नमस्कार शेतकरी बांधवांनो, आदर, अभिनंदन, आभार. मी महेश गायकवाड आपलं यशोदा कनेक्ट या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, मकर संक्रांतीचा सण झालेला आहे आणि आता बरेचसे आपले शेतकरी बांधव जे आहेत ते तीळ लागवड याच्याकडे वळलेले आहेत. तर आजचा आपला जो व्हिडिओ होणार आहे हा उन्हाळ तीळ लागवडीच्या पद्धतीविषयी, बियाणं सिलेक्शनपासून ते काढणीपर्यंत नियोजन यावर आपण आजचा हा व्हिडिओ करणार आहोत. पुढील दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आणि वेगवेगळ्या बियाणे सिलेक्शनपासून ते रोग, कीड आणि रोग यांचं नियोजन, खताचं नियोजन ते काढणीपर्यंत नियोजन या सर्व बाबींवरती विस्तृत अशी चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, तीळ पिकाविषयी जर सांगायचं झालं तर तीळ पीक हे तेलबिया पिकांमध्ये सर्वात महत्त्वाचं असं पीक आहे, कारण ती तीळ या पिकामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस ते सत्तावन्न टक्क्यापर्यंत तेलाचे प्रमाण असते. त्यामुळेच ह्या पिकाला queen of the oil seed असंही संबोधलं जातं. जर भारताचा विचार केला तर भारतामध्ये जवळजवळ दोन हंगामामध्ये तिळाची लागवड केली जाते, एक म्हणजे खरीप आणि दुसरा म्हणजे रब्बी. तर भारतामध्ये जवळजवळ सात ते आठ राज्यांमध्ये तिळाची लागवड केली जाते, ज्यात प्रामुख्याने गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, राजस्थान, ओरिसा, तामिळनाडू आणि कर्नाटक इत्यादी राज्यांमध्ये तिळाची लागवड दोन हंगामांमध्ये केली जाते. काही राज्यांमध्ये तीळ हे पीक एक आंतरपीक म्हणून सुद्धा लागवड केलं जातं. सर्वात महत्त्वाचं, तीळ पिकामध्ये जमिनीची निवड करणं खूप आवश्यक आहे. जर आपण पावसाळ्यात जर खरीप हंगामामध्ये जर आपण तीळ पिकाची लागवड करतो तर त्यामध्ये आपण योग्य पाण्याचा निचरा होणारी जमीन आपण निवडतो, पण त्या उलट उन्हाळा हंगामामध्ये जर आपण तिळाची लागवड करत आहात तर आपल्याला पाणी धरून ठेवणारी भारी जमीन आवश्यक आहे. तर शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्यामध्ये जर आपण तीळ लागवड करत असाल तर योग्य भारी आणि पाणी धरून ठेवणारी अशी जमीन निवडणे खूप आवश्यक आहे. तीळ पिकामध्ये पूर्व मशागतीलाही खूप महत्त्वाचं आहे, कारण की तिळाचं बियाणं जर आपण पाहिलं तर ते एक अतिशय बारीक असतं. तर शेतकरी बांधवांनो, तीळ या पिका पिकासाठी जमीन निवड केल्यानंतर त्याची जमिनीची दोन ते तीनदा उभी आडवी नांगरट करणं खूप महत्त्वाचं आहे आणि जे ढेकड असतील ते पूर्णतः जमीन भुसभुशीत करणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून पेरणी करताना कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही आणि बियाणं खोलवर जाणार नाही आणि आपल्या उगवण शक्तीवरती कुठलाही परिणाम आपल्याला दिसून येणार नाही. शेतकरी बांधवांनो, उन्हाळ तीळ लागवडीचा जर कालावधी पाहायचा झाला तर आपण उन्हाळ तीळ ही पंधरा जानेवारीपासून ते वीस फेब्रुवारीपर्यंत लागवड करू शकतो आणि ह्या कालावधीमध्ये थंडी कमी झाल्यानंतरच पेरणी करावी. वीस फेब्रुवारीनंतर जर तीळ पिकाला उशीर होत असेल तर मेमध्ये ती तीळ पीक हार्वेस्टिंगला आणि काढणीला येऊ शकते. त्यामुळे अवकाळी पाऊस याच्यामध्ये आपलं पीक सापडून नुकसान होण्याचा चान्स जास्त राहतो. त्यामुळे आपल्याला पंधरा फेब पंधरा जानेवारीपासून ते वीस फेब्रुवारीपर्यंत तीळ या पिकाची पेरणी करायची आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ Gomati असं जर आपण म्हटलं तर जेवढं शुद्ध आपलं बियाणं असेल तेवढंच उत्पन्न आपल्याला चांगलं भेटणार आहे. तर बाजारात भरपूर विद्यापीठांचेही बियाणं आपल्याला बाजारात उपलब्ध आहे, पण अशा पद्धतीने जर आपण बियाणं निवड करताना दोन ते तीन गोष्टी आपण अवश्य लक्षात ठेवा. एक तर बियाण्याची उगवण शक्ती ही चांगली असायला हवी, दुसरं बियाणं अनुवंशिक शुद्ध असणं खूप गरजेचं आहे आणि उत्पादन क्षमता बियाण्याची खूप चांगली असणं गरजेचं आहे. तर अशा तीन बाबींवरती खरं उतरणारं यशोदा सीडचं श्वेता संशोधित तीळ हे बियाणं मागील दहा वर्षापासून तीळ उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी पहिली पसंत बनलेलं आहे. तर बाजारात जवळच्या बाजारात जर तुम्हाला श्वेता संशोधित तीळ हे बियाणं उपलब्ध झालं तर शेतकरी बांधवांनो निश्चितच तुम्ही खरेदी करा आणि पेरणी करा. नंतर तीळ या बियाण्यामध्ये पेरणीचं अंतर खूप महत्त्वाचं असतं, जे की डायरेक्टली आपल्या उत्पन्नावर परिणाम करतं. तर पेरणी करताना एक काळजी अवश्य घ्या, कारण की आपल्याला एकरी बियाणं सव्वा ते दीड किलोपर्यंत एका एकरासाठी बियाणं वापर करायचं आहे आणि तिळीचं बियाणं जर पाहिलं तर ते अतिशय बारीक आहे. अशासाठी ते समप्रमाणात पूर्ण एकरभर पेरणी करता यावी म्हणून शेतकरी बांधवांनो एकास एक या प्रमाणात एक कुजलेलं शेणखत किंवा बारीक वाळू मिश्रित करा आणि बियाणं एक समान पूर्ण एकरमध्ये पेरणी होईल याची काळजी घ्या. तिळाची पेरणी करताना ओली माती अजिबात मिक्स करू नका, त्याचा इम्पॅक्ट, त्याचा फरक आपल्याला उगवण शक्तीवरती दिसून येईल. तर दोन मध्यम प्रकारच्या जमिनीमध्ये दोन ओळीतलं अंतर हे आपल्याला पस्तीस सेंटीमीटर ठेवायचं आहे, दोन रोपातलं अंतर हे आपल्याला पंधरा सेंटीमीटरपर्यंत ठेवायचं आहे आणि भारी जमिनीमध्ये आपल्याला पंचेचाळीस सेंटीमीटर दोन ओळीतलं अंतर ठेवायचं आहे आणि दहा सेंटीमीटरपर्यंत आपल्याला दोन रोपातलं अंतर ठेवायचं आहे. आता महत्त्वाचा, सर्वात महत्त्वाचा बीज प्रक्रिया. शेतकरी बांधवांनो, तीळ या पिकामध्ये मर आणि मूळ कुजवा अशा दोन बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसून येतो. ह्या रोगांपासनं आपलं पीक वाचण्यासाठी आपल्याला थायरम प्लस कार्बोक्झिन हे नवीन मॉलिक्यूल बाजारात उपलब्ध आहे, त्याची अडीच ते तीन ग्रॅमची आपण बीज प्रक्रिया करू शकतो. त्याऐवजी तुम्ही कार्बेन्डिझम या बुरशीनाशकाची सुद्धा बीज प्रक्रिया करू शकता आणि ट्रायकोडर्मा विरिडी हे अडीच ते तीन ग्रॅम आपल्याला एक एक किलो बियाण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे.
तण नियंत्रण. शेतकरी बांधवांनो, बाजारामध्ये तीळ पिकासाठी दोन तणनाशकांचा वापर केला जातो. त्यात व्हिप सुपर हे बायर कंपनीचं आहे आणि पेंडीमिथॅलिन हे आपल्याला बहात्तर तासाच्या आत आपल्याला तणनाशकांचा वापर करायचा आहे आणि पेरणीनंतर तीस दिवसाच्या आतमध्ये गरज भासल्यास आपल्याला तण नियंत्रणासाठी निंदणी करणं खूप आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं तीळ पिकावरती ज्या गोष्टीचा परिणाम होतो ते म्हणजे आपलं योग्य खताचं नियोजन. तर तीळ पिकामध्ये पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाचं पीक असल्यामुळे खत नियोजनामध्ये आपल्याला सुरुवातीपासून त्याच्यावर नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर बाजारात तेल बियांचा जर विचार केला, तेल पिकाचा जर विचार केला तर तेल पिकांमध्ये सल्फर हे जे अन्नद्रव्य आहे खूप मोठा रोल निभवत असतं. कारण की जर सल्फरचं कंटेंट सल्फर जर आपण दिला तर त्यामध्ये तेलाचं प्रमाण पिकांमध्ये वाढतं, प्रोटीनचं प्रमाण पिका पिकामध्ये वाढतं, त्याची शायनिंग वाढते, त्याच्यामुळे आपल्याला बाजारात चांगला भाव मिळतो. तर आपण जर तीळ या पिकाला जर सल्फरयुक्त खतं दिली तर त्याचा जवळजवळ पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत परिणाम हा तीळ या पिकाच्या उत्पन्नावर झालेला आहे, बाजारभावावर झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, बाजारात जे चोवीस चोवीस झिरो आठ, वीस वीस झिरो तेरा, अल्ट्रा डी ए पी ह्या नावाने जे सल्फरयुक्त खतं जे बाजारात उपलब्ध आहेत त्याची एक बॅग, त्यासोबत जर तुम्ही संयुक्त खतं जर वापरत असणार ज्याच्यात सल्फर कंटेंट नाही आहे तर पाच किलो सल्फर प्रति एकरी द्यायचं विसरू नका. आणि नंतर त्यासोबत आपल्याला जर जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य उपलब्ध आहेत ते आपल्या पिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मुळ्यांची, पांढऱ्या मुळ्यांची संख्या पिकामध्ये असणं खूप गरजेचं आहे. तर पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी मायकोरायझा अडीच किलो प्रति एकरी आपल्याला वापरायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला संयुक्त खते एक बॅग, त्यासोबत पाच किलो सल्फर आणि जवळजवळ मायकोरायझा अडीच किलो ह्या पद्धतीने आपल्याला पेरणीसोबत एक डोस द्यायचा आहे. आणि जर सल्फर विषयी सांगायचं झालं तर ते एक अन्नद्रव्य म्हणूनही पिकाला मदत करतं आणि एक बुरशी नाशक म्हणून सुद्धा पिकाला मदत करतं. तर शेतकरी बांधवांनो, हा एक खताचा डोस आपल्याला पेरणीसोबत द्यायचा आहे. आणि जर फुलोरा नंतरचा डोस जो आहे आवश्यकतेनुसार पिकाकडे पाहून आणि फुलोरा अवस्थेमध्ये जर आपल्याला देता आलं तर चोवीस चोवीस झिरो आठ अर्धी बॅग आपल्याला द्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, योग्य उत्पादन घेण्यासाठी प्रति एकरामध्ये योग्य रोपांची संख्या असणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रति एकर कमीत कमी एक लाख रोपांची संख्या असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपल्याला विरळणी करणं खूप आवश्यक आहे. तर पेरणीनंतर जवळजवळ अठरा ते एकवीस दिवसानंतर पहिली विरळणी आपल्याला करायची आहे. आणि आपण जे अंतर ठेवलेलं होतं, सांगितले आहे की दोन रोपातलं अंतर हे कमीत कमी दहा सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. तर त्या आत जर म्हणजे पाच ते सहा सेंटीमीटरपर्यंत जर काही रोप येत असतील तर शेतकरी बांधवांनो त्याची विरळणी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि चांगल्या उत्पन्नासाठी आपल्याला एकरी एक लाख रोपांची संख्या असणं गरजेचं आहे. पाणी व्यवस्थापनामध्ये उन्हाळ तीळ लागवडीमध्ये पाणी व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा भाग आहे. गरजेनुसार आपल्याला दहा ते पंधरा दिवसानंतर तीळ या पिकाला पाणी द्यायचं आहे. पाणी देताना आपल्याला तीन स्टेपमध्ये किंवा दोन स्टेप दोन स्टेपमध्ये आपल्याला पाणी ची अडचण भासू देता कामा नये. एक तर फुलोरा अवस्थेमध्ये आणि बोंडामध्ये सीड फॉर्मेशनच्या वेळेस, या दोन अवस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचे आपलं पाण्याची कमतरता पिकाला पडता कामा नये. आणि नंतरचा भाग जो आहे तर आपल्याला पंधरा दिवसाच्या अंतराने, दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने पाणी देत राहणं खूप आवश्यक आहे. तर आता कीड आणि रोग नियंत्रण, कीड आणि रोग नियंत्रण विषयी सांगायचं झालं तर शेतकरी बांधवांनो तीळ या पिकावरती मावा, तुडतुडे, पांढरी माशी यांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसतो. तर ह्या कंट्रोल करण्यासाठी किंवा हे कीड पिकावर येऊ नये यासाठी आपल्याला ॲसिटामाप्रिड, थायमॅथॉक्झॉम आणि इमिडाक्लोरोप्रिड याची अल्टरनेट आपल्याला वापर करायचा आहे, याचा स्प्रे आपल्याला घेऊन घ्यायचा आहे. आणि बुरशी रोगजन्य रोगांचा प्रादुर्भाव येऊ नये म्हणून सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट असं कॉम्बिनेशन असलेलं, ज्याच्यात टेबिकोनोझॉल प्लस ॲजिस्ट्रोबिन असलं जे कॉम्बिनेशन असलेलं जे केमिकल आहे कस्टोडिया नावाने, त्याचा आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे आणि हेक्झाकोनोझॉलचाही आपण स्प्रे घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण कीड आणि रोग या दोघांवरती आपण नियंत्रण प्राप्त करू शकतो. शेतकरी बांधवांनो, चांगलं उत्पादन घेण्यासाठी चांगला अन्नद्रव्याचा पुरवठा आणि चांगलं खताचं नियोजन हे खूप आवश्यक आहे. आणि बाजारात आज विद्राव्य खतांची उपलब्धताही आहे. तर शेतकरी बांधवांनो, विद्राव्य खतांमुळे आपण जेव्हा पाहिजे तेव्हा पिकांना ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात आपण खतं देऊ शकतो आणि आपलं उत्पन्न वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत वाढवू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही फुलोरा अवस्थेत जर डी ए पीचा स्प्रे घेतला, वीस ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणात जर डी ए पीचा स्प्रे घेतला तर तुम्हाला त्याचा उत्पन्नावर चांगला परिणाम दिसून येईल, वजनावर चांगला परिणाम दिसून येईल. तर ह्या पद्धतीने आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. त्याऐवजी तुम्ही सुरुवातीच्या काळामध्ये पेरणीच्या पंधरा ते वीस दिवसानंतर चांगल्या वाढीसाठी आपल्याला एकोणीस एकोणीसचा स्प्रे घ्यायचा आहे आणि झिरो बावन्न चौतीसचा बोंडामध्ये सीड फॉर्मेशनच्या वेळेस आपल्याला तो एक स्प्रे घ्यायचा आहे. तर विद्राव्य खतांचं नियोजन हे आपल्या बजेटनुसार किंवा आपल्या पिकाच्या गरजेनुसार करा, जेणेकरून आपल्या उत्पन्नात चांगली वाढ दिसून येईल.
आणि सर्वात महत्त्वाचं काढणी. शेतकरी बांधवांनो, तीळ हे पीक पंच्याऐंशी ते नव्वद दिवसाचा पीक आहे आणि काढणी करत असताना पानां लक्षणं म्हणजे कसं ओळखायचं, पानं पिवळी पडत असताना आणि बोंड पान बोंड ही पिवळी पडत असताना असं समजा की पंच्याऐंशी ते नव्वद दिवसानंतर काढणीची वेळ झालेली आहे आणि योग्य प्रकारे पिकाची कापणी करा. कापणी करत असताना ज्या पिकाच्या आहेत, झाडांच्या ज्या आहेत त्या पेंड्या बांधा. पेंड्या बांधल्यानंतर त्या उभ्या अवस्थेमध्ये शेतात पडू द्या, जेणेकरून त्या सुकतील. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण नियोजन करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, तीळ हे पीक कमी अवधीमध्ये, कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादन देणारं पीक आहे, त्याला बाजारभावही चांगला असतो. तर आपण जर जमिनीचा प्रकारापासून ते काढणीपर्यंतचं जर योग्य नियोजन केलं तर त्या प्रकारे जर आपण नियोजन केलं तर आपण योग्य प्रमाणे मोबदला त्याचा आपल्याला मिळू शकतो आणि आपल्याला चांगला बाजारभाव मिळून आपण पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात चांगलं उत्पन्न काढू शकतो. तर ह्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण तीळ काढणीपासून ते तीळ तीळ लागवडीपासून ते काढणीपर्यंत पूर्ण नियोजन सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ निश्चितच आवडला असेल. आणि असेच नवीन पिकाविषयी जर आपल्याला व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की जेणेकरून आपण तुम्हाला वेळोवेळी नवीन नवीन पिकांच्या माहिती देत असू. धन्यवाद.